आजचा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा झाला. गेली पंधरा दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथा कथा होत्या या सगळ्या जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या शासनाला सोडून घेण्यासाठी आम्ही भाग पाडणार. त्यासाठी सन्माननीय अंबादास दानवे साहेब या ठिकाणी आले, खासदार अरविंद साहेब साहेब या ठिकाणी आले आणि या सर्व समस्या सोडून घेण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू.
विचारा.
साहेब, आज काय नेमकं मशाल मोर्चा निमित्त?
शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं अडवणूक, शेतकऱ्यांची फसवणूक या महाराष्ट्रात होते, तीच फसवणूक, तीच अडवणूक शेतकऱ्यांची या बुलढाण्यामध्ये सुद्धा होते. आज मागच्या काळात अतिवृष्टी झालेली, या बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या. आज या बुलढाण्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, प्रचंड प्रमाणात उत्पादन असून उत्पन्न असून सुद्धा या शेतमालाला भाव नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. अनेक नागरिक प्रश्न आहे, अनेक समस्या आहे. सरकारला निवेदनं दिले, सरकारला विनंती केली, परंतु सरकार ऐकायला तयार नाही, कारण हे सरकार बहिरं आहे, हे सरकार मुक्क आहे आणि हे सरकार आंधळं सुद्धा आहे. आणि म्हणून याचे डोळे उघडले पाहिजे, याचे कान उघडले पाहिजे. या हेतूनं शिवसेनेच्या बुलढाणा शाखेच्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदरजी बुधवंत यांनी या मोर्चाचं आयोजन केलं आहे. शेतकऱ्यांना बुलढाणा जिल्ह्यातील न्याय देण्यासाठी हा मोर्चा आयोजन केलेला आहे.